नमस्कार. जयला असं वाटत असतं की तो सगळं काही जिंकला, सगळं काही आता सर्व त्याच्याच बाजूने झालं असा त्याचा घोर गैरसमज असतो. पण काहीही झालं तरी राय आणि मंजिरीने मात्र हार मानलेली नसते. तेवढ्यात शशिकला मोठ्याने ओरडते, आला माझ्या घराचा अर्धा मालक आला. हे ऐकून जय म्हणतो, बघ सगळं गेलं तुमच्या हातून. तेव्हा मंजिरी बोलते, आमच्या हातून काहीच गेलं नाही. अरे तुझ्या पायाखालची जमीन सरकणार आहे, पाठी वळून बघ कोण आलंय ते. तेवढ्यात मात्र राया विठ्ठल रुक्माईला घेऊन गाडीतून खाली उतरलेला असतो आणि रायाला बघताच चांगलेच जयचे धाबे दणाणलेले असतात. शशिकलाचा तर चांगलाच मूड ऑफ झालेला असतो. तेवढ्यात राया म्हणतो, या घराचा अर्धा मालक आहे मी, आता मी याच घरात राहणार आणि तुमच्या सर्वांच्या पापाचा पर्दाफाश करणार. हे ऐकून जीजी म्हणते, तू इथे राहणार आहेस तू? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, काय आहे ना जीजी, आता आपण त्याला घराबाहेर नाही काढू शकत, कारण हे घर त्याचं आहे, त्यामुळे तो या घरात राहणारच. तेव्हा मात्र जीजी बोलते, काय करायचंय ते करा. आणि लगेच जीजी तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला शशिकला मोठ्याने बोलते, तुम्ही मला फसवलं, तुम्ही माझा फायदा घेताय, तुम्ही जे काही वागताय ते खूपच चुकीचं वागताय, हे योग्य नाही. तेव्हा लगेच राया म्हणतोय, शशिकला आता बघ तुझी कशी वाट लावतो ती. तू सगळ्यांच्या समोर नानांवरती हात उचलत होतीस ना, नाही ना तोच तुझा हात धरून तुला फरफटत नानांनी आणि जीजीनी या घराबाहेर काढलं तर नावाचा राया नाही मी. आणि राया त्याच्या घरामध्ये गेलेला असतो. मंजिरी लगेच शशिकला आणि जयला म्हणते, जा तुमचे प्लॅन तयार करा जा, कारण मी तुम्हाला स्वतः तुमचे प्लॅन तयार करण्यासाठी वेळ दिलाय. जा जा पटकन जा, तुमचे प्लॅन तयार करा. हे ऐकून चांगलाच धक्का जय आणि शशिकलाला बसलेला असतो. मंजिरी मात्र हसत हसत घरात गेलेली असते. इकडे रायाने शशिकलाच्या रूममध्ये जाऊन सीसीटीव्ही कॅमेरा बसवलेला असतो आणि राया बाहेर आलेला असतो. तेवढ्यात मात्र जीजी रायाला म्हणते, तू तू तुझ्या भागामध्ये राहायचं, सगळ्या घरभर फिरायचं नाही. त्याच वेळेला मंजिरी बोलते, अगं असं का वागतेस तू जीजी त्याच्याशी? अगं तू त्याला अजून ओळखलंसच नाहीस आणि तू जर का त्याला ओळखलंस ना तर तू अशा पद्धतीने त्याच्याशी बोलूच शकत नाहीस. मला तर तुझं खरंच कौतुक वाटतं जीजी, तू असं का वागतेस तेच मला समजत नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणते, बस झालं, याचं कौतुक जास्त करायची गरज नाही. अगं हा काय लायकीचा आहे ना मला कळून चुकलंय.
तेव्हा मंजिरी बोलते, तो काय लायकीचा आहे हे जर का तुला समजलं असतं ना तर तू अशी वागलीच नसतीस. मुळात तू त्याला कधी ओळखूच शकत नाही जिजी, कारण नको त्यांच्यावरती तू विश्वास ठेवतेस आणि नको त्यांना तू पाठीशी घालतेस. हा तुझा स्वभाव एक दिवस तुलाच नडणार आहे आणि तू स्वतः तोंडघशी पडणार आहेस. तू ज्या लोकांवरती विश्वास ठेवतेस आणि ज्या लोकांवरती विश्वास ठेवून तू स्वतःच्या लेकीला खोटं पाडतेस, तेव्हाच खरं तर मला तुझा खूप राग येतो. वाईट वाटतं की माझी जिजी माझ्याशी असं कसं काय वागू शकते? तिचा माझ्यावरती विश्वास नाही का? माझ्यापेक्षाही जास्त तिचा कोणावरती विश्वास आहे तर त्या परक्या माणसावरती, त्या जयवरती. तेव्हा लगेच जिजी म्हणते, तो परका नाही ग, तो तर चांगलाच आहे. परक जर का कोणी असेल ना तर मंजिरी तू होत चाललेस, कारण तुझा माझ्यावरती विश्वासच राहिला नाही मंजिरी. तेव्हा मंजिरी बोलते, नाही जीजी, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, राया मंजिरीला म्हणत असतो, मंजिरी तू आता कसली काळजीच करू नकोस, कारण आपल्या समोर आता असा काही पुरावा येणार आहे, तो पुरावा बघितल्यानंतर जीजीच्या पायाखालची जमीनच सरकणार आहे आणि तो पुरावा खूपच भयंकर असणार आहे. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, असं काय करणार आहेस तू राया, मला सांगशील का? तू जर का मला सांगितलंस तर मला आनंदच होईल, प्लीज मला सांग नक्की तू काय करायचं ठरवलंयस. तेव्हा लगेच राया म्हणतो, बघ आता तू उद्या सकाळी काय आहे ते. इकडे जीजी तिच्या रूममध्ये असते आणि शशिकला तिच्या रूममध्ये रागाने निघून गेलेली असते. शशिकला रूममध्ये जाताच तिला तिथे भेटायला जय आलेला असतो आणि जय शशिकलाला म्हणतो, आजपर्यंत फक्त तुझ्यावरती विश्वास ठेवला, फक्त तुझ्यावरती, पण तू काय केलंस, तू तर विश्वासघात केलास आणि तुझ्या या विश्वासघातामुळे सगळं काही संपलं. आता मात्र मला तुझ्यावरती विश्वास ठेवून चालणार नाही. मला तुला धडा शिकवायचा आहे आणि तुला धडा शिकवण्यासाठी मी काहीही करू शकतो. तेव्हा मात्र लगेच शशिकला म्हणते, म्हणजे तुझा माझ्यावरती विश्वास नाही? तर लगेच जय बोलतो, गप्प बस, माझा तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. अगं तुझ्यावरती विश्वास होता म्हणून तर सर्व गोष्टी करत होतो. अगं त्या मंजिरीला मला मिळवायचं होतं, स्वतःचं लग्न झालेलं असताना सुद्धा त्या मंजिरीशी मला लग्न करायचं होतं, कारण मला तिला माझी बायको करायचं होतं. पण आता मात्र हे स्वप्न अधुरच राहतंय की काय असं मला वाटायला लागलंय. तेवढ्यात मात्र शशिकला म्हणते, माझा शब्द आहे ना तुला, तुझं लग्न त्या मंजिरीशी होणार, तुला अजिबात काळजी करायची गरज नाही, मी स्वतः तुझं लग्न त्या मंजिरीशी लावू देणार. अरे ती थेरडी आहे ना, ती बरोबर तुझ्या हातात तिचा हात देईल आणि त्या थेरडीच्या बाहेर काही ती मंजिरी नाही.
खरं सांगायचं तर त्या थेरडीलाच तू जरा गोळात घे, म्हणजे कसं तिचा विश्वास एकदा तुझ्यावरती पक्का बसला ना की विषय संपला. तेव्हा मात्र जय बोलतो, अगं पण त्या थेरडीला किती दिवस गोळात घेऊ, अगं कंटाळा आला मला तर तिचं ते गोड गोड बोलणं अजिबात आवडत नाही. खरं सांगायचं तर मला तिच्याशी बोलायलाच आवडत नाही, मला तिचा एवढा राग येतो ना की नाही सांगू शकत. अरे माणसानी एवढं पण गोड असू नये, मला नाही तिचा स्वभाव आवडत. तेव्हा मात्र लगेच शशिकला म्हणते, ते तुझं सगळं आहे ना ते तुझ्याजवळ ठेव, जोपर्यंत तुझा सगळा प्लॅन यशस्वी होत नाही तोपर्यंत त्या म्हातारीजवळ तुला बोलावंच लागेल, तिच्याशी तुला पटवून घ्यावंच लागेल, कारण तिची ती पोरगी आहे ना ती खरंच हाताबाहेर गेलेली आहे आणि तो राया त्याचं काय करायचं ना तेच मला समजत नाही. तेव्हा लगेच जय बोलतो, त्याचं काय करायचं ना ती मी बघतो, त्याला कसं वटणीवर आणायचं ते मी बघतोच. तेवढा तिथे मंजिरी येते आणि म्हणते, ते तुला शक्य नाही जय, अरे तू माझ्या रायाला कितीही हरवण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा माझा राया माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहणारच. अरे तू कधीच त्याला हरवू शकत नाहीस, कारण तुझी लायकीच नाही मुळात. हे ऐकून मात्र जय खूपच चिडलेला असतो, पण तो गप्प तिथून निघून जातो. इकडे सकाळी सकाळी रायाने एक ताट घेतलेलं असतं आणि जोर जोरात त्या ताटावरती तो वाजवत असतो. तेव्हा मात्र लगेच जीजी बाहेर येते आणि त्याला म्हणते, काय चाललंय तुझं, एवढ्या मोठमोठ्याने का वाजवतोयस? तेव्हा लगेच राया बोलतो, थांबा जरा सगळ्यांनी येऊ दे, आज जो काही मी तुला ड्रामा दाखवणार आहे ना तो ड्रामा बघून तुला खूप मोठा धक्का बसेल, कदाचित तू स्वतः माझ्यावरती विश्वास ठेवशील. तेव्हा शशिकला बोलते, आता काय दाखवणार आहेस? आणि तो लगेच शशिकलाच्या रूममध्ये जातो. तेव्हा शशिकला बोलते, माझ्या रूममध्ये तू का आलास? तेव्हा राया बोलतो, कळेलच. आणि त्या रूममधनं तो बाहेर आलेला असतो आणि जे काही जयचं आणि शशिकलाचं बोलणं असतं ते रेकॉर्ड झालेलं असतं. ते रेकॉर्डिंग तो जीजीला, नानांना, सगळ्यांना दाखवत असतो. तो व्हिडिओ बघून जीजीच्या पायाखालची जमीनच सरकते. जीजीला काय बोलावं तेच कळत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. शशिकला मात्र खूप घाबरते, तिला तर घाम फुटलेला असतो. त्याच वेळेला जीजी शशिकलाजवळ जाते आणि शशिकलाला म्हणते, तू माझ्या मुलीच्या आयुष्याची वाट लावायला निघालेलीस, मी तर तुला सोडणारच नाही. आता मात्र बस झालं, आता काही झालं ना तरी तुझ्या झिंजा उपटत तुला घराबाहेर काढणार. तेव्हा मंजिरी शशिकलाकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शशिकलाला जीजी कायमचं घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.